प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की नारायणीच्या लग्नाच्या मंगलाष्टिका सुरू असतात. सगळे खूपच दुःखात असतात, कोणालाही हे लग्न मान्य नसतं, आनंदी सोडून आणि अंताजी सोडून. इकडे इंदू रडत असते घरात बसून. मंगलाष्टिका झाल्यावर ते एकमेकांना हार घालतात. इंदूच्या डोळ्यातून इकडे पाणी येतच असतं. तिला व्यंकू महाराजांनी सांगितलेलं आठवतं की व्यंकू महाराज सांगत असतात तिला की सगळ्यांच्या हाकेला धावून जाणारा आपला विठुराया पाठीराखा. इंदू म्हणते, पण आपला विठुराया थकत नसेल का हो? कितीतरी लोक त्याचा धावा करतात आणि मदतीसाठी तो धावून जातो त्यांच्या, मग तो दमत नसेल का? देवांना आराम नको का? व्यंकू महाराज म्हणतात, अगं काय बोलतीयस, आपला विठुराया थकून जात असेल असं मला तरी नाही वाटत. इंदू म्हणते, पण एखादे दिवस एखाद्या वेळी विश्रांती? व्यंकू महाराज म्हणतात, तशी सोय आहे बरं का, त्याला म्हणतात देवशयनी एकादशी. इंदू म्हणते, म्हणजे? व्यंकू महाराज सांगतात, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते त्याला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असं म्हणतात. म्हणजे काय तर असं इंदू विचारते. तर व्यंकू महाराज म्हणतात, या दिवशी क्षीरसागरामध्ये शेषनागावरती भगवान श्री विष्णू निद्रिस्त होतात आणि मग भगवान शंकर श्री विष्णूंना विश्रांती आणि कायाकल्प मिळावा म्हणून या ब्रह्मांडाचा भार आपल्या मस्तकावर घेतात. हरिशयनाच्या या काळास चातुर्मास असं म्हणतात. आता बघ हा, ज्येष्ठामध्ये बियांची पेरणी होते, आषाढामध्ये देव झोपायला जातात, अश्विनात पिकाची तोडणी होते आणि कार्तिकमध्ये पिकांची मळणी होते. अशी सगळी आपली कृषी परंपरा आहे बरं का बाळा. संस्कृत भाषेमध्ये हरी या शब्द सूर्य, चंद्र, वायू आणि विष्णू या सगळ्यांसाठी वापरला जातो. इंदू म्हणते, हरिशयन म्हणजे ढगांमुळे सूर्याचे दिसेनासे होणे असंच म्हणतात ना? व्यंकू महाराज म्हणतात, अगदी ऐरावतासारखी कुशाग्र बुद्धी दिली आहे बघ विठुरायाने इंदू तुला. इंदू हसते. व्यंकू महाराज म्हणतात, आपण कुठे होतो मगाशी? इंदू म्हणते, इथेच. बरं व्यंकू महाराज चातुर्मासात कुठं जात नाहीत का हो? व्यंकू महाराज म्हणतात, अगदी बरोबर आहे तुझं. काय आहे ना, चातुर्मास म्हणजे पाऊस पाण्याचा काळ असतो, त्यामुळे त्या काळात फारसा प्रवास करत नाहीत. उलट एका जागी राहूनच व्रत करण्याचा प्रघात आहे. कळलं का? इंदू म्हणते, हो. व्यंकू महाराज म्हणतात, बरं आपण कुठं होतो ते तरी सांग अगं. इंदू म्हणते, हरिशयनी एकादशी. बरं. व्यंकू महाराज म्हणतात, श्री विष्णू झो जातात झोपायला, मग उठतात कधी असं इंदूला प्रश्न पडतो. व्यंकू महाराज म्हणतात, कार्तिक महिन्यात देव उठणी एकादशीला देवांची निद्रा पूर्ण होते आणि मग श्री महाविष्णू निद्रेतून जागे होतात आणि त्या दिवसापासून आपण शुभकार्यांना सुरुवात करायची असते. म्हणून चातुर्मासामध्ये लग्नासारखी शुभकार्य आपण सहसा करत नाही. इंदूला हे सगळं आठवत असतं. ती डोळे पुसत असते आणि विठुराया म्हणते मनातल्या मनात की विठुराया झोपला असेल म्हणून एवढं होऊनसुद्धा तो धावून येऊ शकला नाही. आता मी पण त्याला उठवणार नाही, झोपू दे त्याला. व्यंकू महाराज म्हणतात, शक्ती असेपर्यंत आपला संघर्ष आपण करायचा. आपली परीक्षा आपणच द्यायची. आणि मग ती परत डोळे पुसते आणि पुस्तक वाचायला घेते. इकडे नारायणी विंजेला हार घालते, विंजे नारायणीला हार घालतो. सगळे टाळ्या वाजवतात. अंदाजी इकडे दुःखी असतो. त्याला हे सगळं बघून वाईट वाटत असतं. इकडे नारायणीच्या पाठवणीची तयारी सुरू असते. विंजे आणि चंद्रा बाहेर उभे असतात. शकू आणि आनंदी नारायणीला बाहेर घेऊन येतात. आदू पळतच जाऊन नारायणीला मिठी मारतो. तो खूपच रडत असतो. गोपाळ पण तिला मिठी मारून रडत असतो. ते तिघे रडत असतात. मग आनंदी अंताजीला खुणावते. अंताजी त्या दोघांना सावरतो. त्यानंतर अंताजी नारायणीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि रडत असतो आणि मग तिथून बाजूला होतो. विंजे म्हणतो, सासूबाई सासरेबुवा, तुमची दिग्रजकर घराण्याची मुलगी आता आमची विंजे सरकारांची लक्ष्मी झाली आहे. आमच्या घरी येणार. त्यानंतर त्यांची बहीण बनून आलेली चंद्रा म्हणते, तुमच्या मुलीचं नशीब थोर आहे म्हणून आमच्या प्रेमसारखा नवरा तिला मिळालाय हो, ते सुद्धा एवढं सगळं होऊन. आनंदी विंजेकडे बघून इशारा करते. मग विंजे चंद्राला म्हणतो, ताईसाहेब हे पुन्हा असं कधीच बोलायचं नाही. हे पहिलं आणि शेवटचं. अहो विंजे सरकाराच्या राणी झाल्या आहेत आता त्या. सासरेबुवा सासूबाई, आमच्या ताईसाहेब चुकून बोलल्या गेल्या, माफ करा, असं तो हात जोडून म्हणत असतो. अंताजी म्हणतो, जावई बापू, अहो तुम्ही हात नका जोडू, माफी मागू नका. अहो आयुष्यभर तुमच्या मन हातसमोर हात जोडून उभं राहिलं एवढे उपकार आहेत तुमचे आमच्यावर, असं तो हात जोडून विंजेला म्हणत असतो. फक्त एवढंच विनंती आहे की आमच्या पोरीला सांभाळून घ्या. आनंदी पण हात जोडायचं नाटक करते. विंजे म्हणतो, अहो सांभाळून घ्या म्हणजे एकदम फुलासारखं सांभाळू आम्ही तिला. काय ते व्यंकट महाराज दिसत नाहीत कुठं? अहो प त्यांच्या पाठवणीची वेळ झाली आहे तरी पण ते इथं नाही आहेत, तेही तर पाहिजेत ना. आनंदी म्हणते, काय ते आता तिचे आईबाप खरे आहेत का? नाही, त्यांना पाठवणी महत्त्वाची वाटत नसेल, पुढच्या कीर्तनाच्या तयारीला लागले असतील ते. शकू म्हणते, मोठ्या भाई अहो असं काय म्हणताय, असं काही नाही आहे. आनंदी म्हणते, असं काही नाही आहे म्हणजे त्यांना दिसतंय तेच बोलतायत ते. शकू म्हणते, मी बघून येते, थांबा ह. आणि नारायणीच्या हातात हार देते आणि म्हणते, बाळा थांब ह. आणि ती व्यंकू महाराजांना आत बोलवायला जाते. इकडे व्यंकू महाराज हातात नारायणीने आधी दिलेली बाहुली घेऊन रडत बसलेले असतात. शकू म्हणते, अहो नारायणी सासरी निघाली, तुम्ही काय करता इथं? व्यंकू महाराज म्हणतात, सासरी निघाली ना नारायणी. आणि ते म्हणतात, नारायणीच्या हक्काचं हे घर आता तिचं माहेर झालं. शकू म्हणते, तुमच्या मनाची काय उलघाल होते हे मला समजतंय. व्यंकू महाराज म्हणतात, नारायणी जाते म्हणजे जणू आपल्या वाड्याचं वैभवच जातंय असं वाटतंय मला. शकू नारायणी सुरुवातीपासूनच अभ्यासात तशी तंगच होती परिस्थिती तिची, पण कामाला मात्र वाघीण बर का.
तिच्या अंगात नुसती कला भरलेली. तिसरी चौथीत असेल. कार्यानुभवच्या तासाला नारायणीनं शाळेत ही बाहुली तयार केलेली. तशी शाळेतून थेट पळतच वाड्यावर आली. तेव्हा सुलक्षणा गोपाळच्या वेळेला गरोदर होती. माझ्याकडे आली आणि म्हणाली, काका, काकीला या बाहुलीसारखीच गोड मुलगी होणार बघ. शकू रडत असते. व्यंकू महाराज पुढे सांगतात, तेव्हा झालं तर आपला हा गोपाळ. तेव्हापासून मी नारायणीला म्हणायचो, आमच्यासाठी आमची बाहुली म्हणजे तूच आहेस बघ. बाहुलीसारखी शांत, गप्प बसणारी, कितीही दुःखाच्या प्रसंगी ओठावर कायम हसू ठेवणारी. शकुंतला आतासुद्धा तिच्या मनात काय घालमेल झाला असेल याची कुणीतरी विचार करतंय का गं? या माझ्या बाहुलीसारख्या गोड मुलीचं लग्न झालंय ते पण असं. शकू म्हणते, आता वेळ गेलीये हे सगळं बोलायची. आता ती निघालीये सासरी. आपली नारायणी सासरी निघालीये. चला, तुमची वाट बघतीये ती. मग व्यंकू महाराज उठतात आणि पुढे जाऊन म्हणतात, आता काय बोलू गं मी तिच्याशी? शकू. शकू म्हणते, तिच्या डोक्यावर हात ठेवा, तिचे अश्रू तुमच्या खांद्याला लागू देत. अहो चला. व्यंकू महाराज म्हणतात, रामकृष्ण हरी. चल. असं म्हणत ते दोघेही बाहेर येतात. नारायणी बाहेर आल्यावर असं ते हाक मारतात तेव्हा नारायणी पळतच काका म्हणत त्यांना मिठी मारते आणि रडत असते. आनंदी म्हणते, आले आले नारायणीचे काका आले. उशिरा आले पण आले. पाठवणीसाठी आले. एक सोपस्कार तरी पूर्ण झाला. अंताजी रागाने आनंदीकडे बघतो. नंतर आनंदी म्हणते, चला उशीर नको ना, उगाच रात्री बेरात्री प्रवास नको ना करायला. व्यंकू महाराज म्हणतात, सुखी. त्यानंतर ते थांबतात आणि म्हणतात, नीट राहा, काळजी घे. ते विंजेंना हात जोडतात. विंजे पण हात जोडतो. चला म्हणतो, निघतो आम्ही हां. असं म्हणत तो गाडीत बसतो. आनंदी म्हणते, चला नारायणीबाई चला. असं म्हणत ती तिला गाडीत बसवायला जाते. विंजे म्हणतो, अहो हे काय एकटीलाच पाठवताय तिला, तिच्यासोबत कुणी पाठराखीण म्हणून पाठवा की. आनंदी म्हणते, आई आईनं पाठराखीण म्हणून जा यायची पद्धत नाही आमच्याकडं, नाहीतर मीच आले असते पटकन. अहो विंजे म्हणतो, मग अहो घरातील दुसरं कोणतरी पाठवा ना. आनंदी म्हणते, नाही म्हणजे तिच्या काकीला पाठवलं असतं, पण आमची शकुंतला तिच्या नवऱ्याला सोडून कुठं जात नाही. जाऊ दे, तुम्ही चला, आता उशीर होईल. तेवढ्यातच विंजे म्हणतो, अहो इंद्रायणी. आनंदी म्हणते, कोण? विंजे म्हणतो, अहो इंद्रायणीला पाठवा ना पाठराखीण म्हणून त्यांच्यासोबत. आनंदी म्हणते, कशाला? विंजे म्हणतात, अहो तुमच्या घरात राहते ना ती, आणि व्यंकट महाराज तुमच्या सगळ्यांपेक्षा तिला जास्त लाड करतात आणि नारायणीची किती काळजी घेते ती. बरं ती ह्या दोघींचं एकदम गुळपीठ आहे, एकदम घट्ट नातं आहे त्या दोघींचं, पाठवा ना इंद्रायणीला. मांडव परतणीच्या दिवशी आम्ही तिला परत सोडून येऊ ना, इकडे घेऊन येऊ. आनंदीला पटलेलं नसतं पण ती बरं म्हणते. चंद्रा म्हणते, आमच्या दादाचं ठरलं म्हणजे ठरलं, सगळे रीतिरिवाज पूर्ण व्हायलाच पाहिजेत, म्हणजे बरं असतं ना. मग आनंदी म्हणते बरं. आणि सु ती सुशिलाला हाक मारते. सुशिला म्हणते, काय मोठ्या बाई? आनंदी म्हणते, इंद्रायणी कुठं आहे, तिला जरा सोड. मग सगळ्यांना धक्काच बसतो. नंतर आनंदी म्हणते, म्हणजे तिला जरा पाठव, आपल्या नारायणीची पाठराखीण म्हणून तिला पाठवायचं आहे, तिच्यासोबत जायचं आहे तिला.
सुशीला म्हणते, काय खरंच? आनंदी हो म्हणते आणि पाठव म्हणते. सुशीला होय म्हणते आणि इंदूला बोलवायला जाते. ती म्हणते, ए इंदे, त्या पेटीतली नवीन कापडं घाल, नारायणीताईंसोबत तुला पाठराखीण म्हणून जायचं आहे. मग गाडी ती येते आणि गाडीतून निघून जातात. सगळे रडत असतात. इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.